राज्यात 2 डिसेंबरला नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुका होणार आहेत, तर 3 डिसेंबरला निकालही लागणार आहेत. मतदार याद्यांच्या मुद्द्याची घोंगडी भिजत पडलेली आहे. मतदार यादीतल्या घोळाच्या मुद्द्यावर बोट ठेवत राहुल गांधी यांनी देशभरात निवडणूक आयोगाविरोधात रान पेटवलेलं होतं. चुकीची नावं, चुकीचे पत्ते, एकाच घरात अनेक लोक आणि मृत्यू झालेल्या मतदारांची नावं अशा वेगवेगळ्या मुद्द्यांवर त्यांनी प्रेझेंटेशन दिलं आणि आपला मुद्दा पटवून देण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर इंडिया आघाडीतल्या वेगवेगळ्या पक्षांनी त्याच पद्धतीनं लोकांसमोर हे मुद्दे ठेवण्याचा प्रयत्न केला. पण आता याच मुद्द्यावर भाजपने ही भूमिका घेतलेली आहे आणि त्यामुळं राजकीय चर्चा रंगल्यात. आशिष शेलारांनी मुस्लिम बहुल भागातले दुबार नावं दाखवल्यानंतर आता चंद्रशेखर बावनकुळेंनी याच मुद्द्यावर बोलताना मतदार याद्या स्क्रॅप करा असं म्हटलेलं आहे. तर भाजपच्या मुंबई प्रदेशाध्यक्षांनीही काही आकडे दाखवलेत. हेच सगळ्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुधीर, lokmatमध्ये तुमचं स्वागत आहे. राज्यात झालेल्या विधानसभा निवडणुकांनंतर EVM आणि मतदार यादीत घोळ असल्याचा आरोप विरोधी पक्षांनी केला. त्यानंतर विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी या मुद्द्यावर वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये प्रेझेंटेशनमधून बोट ठेवलं. याद्या दाखवत राहुल गांधींनी एकाच घरातले अनेक मतदार, घर क्रमांक 0 असलेले लोक, मृत्यू झालेल्या लोकांची नावं अशा अनेक गोष्टी दाखवल्या. वेगवेगळ्या माध्यमांनी या मतदार याद्या आणि घरांच्या ठिकाणी जाऊन फॅक्ट चेक केल्यानंतर अनेक तथ्य सुद्धा आढळले. त्यानंतर आता राज्यातही दोन्ही ठाकरे बंधू आणि महाविकास आघाडीचे नेते EVM आणि मतचोरीच्या मुद्द्यावरून निवडणूक आयोगाविरोधात आक्रमक झालेले दिसले. आदित्य ठाकरे आणि राज ठाकरे यांनी दिलेल्या काही याद्यांमधून, काही कागदपत्रांमधून त्यांनी चुकीच्या नोंदी सुद्धा दाखवल्या. राज्यातल्या विरोधी पक्षनेत्यांनी निवडणूक आयोगाविरोधात घेतलेल्या भूमिकेनंतर दुसरीकडे भाजप सुद्धा आक्रमक झाली आणि भाजपने काही आरोप केले, काही आकडे समोर ठेवले. निवडणूक याद्यांमध्ये दुबार नावं आहेत, पण ठाकरे आणि महाविकास आघाडीचे नेते हे फक्त दलित आणि हिंदूंना टार्गेट करताय असं आशिष शेलारांनी म्हटलंय. शेलारांनी जरी धर्माच्या मुद्द्याकडे बोट केलेलं असलं तरी घोळ आहे आणि दुबार नावं आहेत हे त्यांनी मान्यच केलंय असं आता विरोधी पक्षातले नेते म्हणतात. त्यानंतर आज भाजप नेते आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी थेट मतदार याद्या स्क्रॅप करा असं म्हटलंय आणि एवढ्यावरच न थांबता त्यांनी महाराष्ट्रात SIR प्रक्रिया राबवण्याची गरज असल्याचं सुद्धा म्हटलेलं आहे.
तुम्ही एक हिंदू धर्मियाचे नाव काढले, मागासवर्गीयाचे नाव काढले, टार्गेटेड कोण आहे तुमच्या? मागासवर्गीय आणि त्या ठिकाणी हिंदू धर्माचे लोक. आणि मग ज्या ठिकाणी तुम्ही मुस्लिम परिवारामध्ये त्या ठिकाणी मुस्लिम मतामध्ये असं होतं त्या ठिकाणी तुम्ही बोलत नाही, कारण तुम्हाला मतं पाहिजे आहे. या राज्यातली सर्वच मतदार यादी स्क्रॅप करण्याची गरज आहे. या राज्यातली सर्वच मतदार यादीला SIRमध्ये घ्यायची गरज आहे.
आशिष शेलार, बावनकुळे यांनी केलेल्या आरोपांनंतर मुंबई भाजप अध्यक्ष अमित साटम यांच्या एका ट्विटची सुद्धा चांगली चर्चा सुरू आहे. धुळे, बीड, अमरावती आणि मुंबईतल्या काही मतदारसंघांमध्ये मुस्लिम मतदारांची दुबार नावं असल्याचं त्यांनी काही आकड्यांमधून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि काही आकडे सुद्धा त्यांनी समोर ठेवलेले आहेत. अमित साटम यांनी दाखवलेले ते 5 मतदारसंघ आणि ते आकडे नेमके काय आहेत? तर महाराष्ट्रातले ते 5 मतदारसंघ आहेत. त्यामध्ये पहिला मतदारसंघ आहे धुळे, जिथे निवडणूक जिंकलेत 3831 मतांनी आणि मुस्लिम दुबार मत आहेत 45,797. दुसरा मतदारसंघ बीड, जिथे निवडणूक जिंकले 6553 मतांनी आणि मुस्लिम दुबार मत आहेत 67,000. अमरावती, जिथे निवडणूक जिंकलेत 19,731 मतांनी आणि मुस्लिम दुबार मत आहेत 28,000. मुंबई उत्तर मध्य मतदारसंघ, जिथे विरोधी पक्ष निवडणूक जिंकले 16,514 मतांनी आणि मुस्लिम दुबार मत आहेत 59,000. मुंबई उत्तर पूर्व मतदारसंघामध्ये निवडणूक जिंकले 29,000 मतांनी आणि तिथे 38,744 मतं मुस्लिम मतदारांची दुबार आहेत असा आरोप अमित साटम यांनी केलेला आहे. त्यांनी तसे आकडे ठेवलेले आहेत आणि विरोधी पक्षातल्या निवडून आलेल्या उमेदवारांच्या ठिकाणचे त्यांनी हे आकडे समोर ठेवलेले आहेत. एकूणच आरोप प्रत्यारोप करताना का होईना पण मतदार यादीत दुबार नावं आहेत, मतदार यादीत घोळ आहेत हे आता भाजपने मान्य केलंय असं आता विरोधी पक्षातले नेते म्हणतायत. दुसरीकडे आज निवडणूक आयोगाची पत्रकार परिषद झाली. या पत्रकार परिषदेमध्ये निवडणूक आयोगानं दुबार नावांसमोर डबल स्टार मार्क करून त्याची पडताळणी केली जाणार आहे असं जरी म्हटलेलं असलं तरी या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या निवडणुकीमध्ये दुबार मतदार, त्याचबरोबर मृत्यू झालेल्या लोकांची नावं किंवा घर क्रमांक 0 असलेल्या लोकांचं या निवडणुकीत काय होणार, ते पुन्हा या निवडणुकीत तसंच मतदान करणार का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. तुम्हाला या सगळ्या प्रक्रियेबद्दल, या सगळ्या गोष्टींबद्दल आणि चंद्रशेखर बावनकुळे यांनी मागणी केलेल्या SIR प्रक्रियेबद्दल नेमकं काय वाटतंय ते नक्की कमेंट करा आणि पाहत रहा lokmat.